सुंदर आश्रम, परिसर सुंदर. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. केवढा मोठा प- पिंपळ आहे हा. अगदी एकदम सुंदर वातावरण. इथं एक दुर्गा मंदिर आहे, इकडे शिव मंदिर आहे. आता आम्ही सूर्यकुंडकडे जाऊन येतो. हे इथं बघा, हा आश्रम किती सुंदर, खूप मोठा आश्रम आहे. आम्ही सूर्यकुंडकडे जाऊन येतो. हे पहा सूर्यकुंड घाट. चला आता सूर्यकुंडकडे मंडळी निघाले आहे दर्शनसाठी. आम्ही आता तिकडे जात आहोत. या रस्त्याने आता चाललो आहोत. सूर्यकुंड थोडासा आहे तिथं, मा नर्मदा मैया भेटेल आपल्याला. हां, आपण दर्शन घेऊन, कारण आमचंही दर्शन आता सात दिवस पासून झालेलं नाही आणि आम्ही बी आता सगळे दर्शनला चाललो आहोत. बघा किती सुंदर देखावा दिसतो नाही का. परिक्रमावासी चालत आहेत, मागे मंदिर आहे, सूर्यकुंडकडे चाललो आहोत. सूर्य मंदिर आहे, हनुमान मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर. चला मग मंडळी, हां या, जमलं तर एखादी परिक्रमा तुम्ही बी करा, नाही जमलं पायी तर एखादी गाडीवर करा, आणि जर शक्य असेल तर पायीच करा, शरीर जसं साथ देतील तसं. चला मग आपण आता नर्मदा मैयाचं दर्शन घेऊया. हा पुढे चला. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. बघा हा सूर्यकुंड म्हणतात याला इथं, पण आता कुंड दिसत नाही, तो मध्ये भागात असेल. इथं सूर्याने तपश्चर्या केलेली आहे अशी आख्यायिका आहे. आणि सूर्य इथं तीन वेळेस रूप बदलतात. मी तीन तीन वेळेस सांगून राहिलो. आणि ही नर्मदा मैयाचं दर्शन घ्या, किती सुंदर रूप आहे मैयाचं. बघा तिकडे पूल आहे. रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. हा कुंड दिसत नाही इथं, पण याला सु- या ठिकाणाला, या स्थानाला सूर्यकुंड नाव दिलेलं आहे. चला थोडेसे पुढे जाऊया लागलंच तर. वा वा वा. जय नर्मदा मैया की जय. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाधारी शंकरे हर, नर्मद देव हर हर महादेव की जय. जय नर्मदा मैया. या सूर्यकुंडवर मंडला जिल्ह्यामध्ये महाराजपूरच्या मागे असा हा सूर्यकुंड इथं आलेला आहे. इथं कुंड कुठं म्हणजे इथं कुंडमध्येच असेल कुठंतरी, तो आपल्याला दिसत नाही इथं.
पाण्यामध्ये असेल, पण या स्थानाला सूर्यकुंड नाव दिलेलं आहे. चला मंडळींनी तीर्थ घेतलं. चला मग येऊ मग मंडळी. हां या मग. हां चला. रामकृष्ण हरी. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. कृष्ण हरी, नर्मदे हार. आज तारीख अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस या दिवशी आम्ही सूर्यकुंडवरून आता नर्मदा मैयाच्या किनारी म्हणजे महाराजपूर येथे आलो आहे. आणि हा इथं संगम आहे. ही मा बंजारी आणि इकडे दिसते ही मा नर्मदा मैया, बरोबर. बंजारी और मा नर्मदा मैयाचा संगम आहे आणि या संगमावरती आम्ही आलेलो आहेत. आणि हा इथं हा घाट बांधलेला आहे आणि या इकडे अगदी सुशोभीकरण केलेलं आहे. आणि इथं आश्रमसुद्धा आहे. परिक्रमावासियांची विनामूल्य सेवासुद्धा होत असते. आणि असा हा परिसर आणि याला महाराजपूर असं म्हणतात. आणि ह्या महाराजपूरवरती आम्ही आता आलेलो आहेत. चला नर्मदे हार बापू, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार तात्या, नर्मदे हार, नर्मदे हार. चला मग मंडळी, हां आता महाराजपूर पुढे आमचं प्रस्थान होत आहे. आम्ही चालतो आता. हां महाराजपूरच्या पुढे. आज आमचा हा मार्ग जे आहे हा नवीनच आहे, पण या मार्गाला अजून आम्ही चार वर्षात गेलो नाही, या पाचव्या वर्षी जात आहोत आता. मैयाच्या किनारी किनारी घाटाघाटाने सांगितलं आहे, तर आपण जाऊया आता या मार्गाने. हां चला मग मंडळी, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. हा महाराजपूरचा घाट. या घाटावरती सजवलेले दुकानं,
का बाबा.
हे मंदिर, हे इकडे मंदिर नर्मदे हार. हे पहा एकदम इकडे आणखी यांनी नर्मदे हार केलं ते का बोलवतात. हे बघा सुंदर परिसर, मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. घ्या चहा घ्या मंडळी, चहा घ्या, घ्या चहा. चहासाठी बोलवलं त्यांनी, घ्या चहा घ्या. चला मग मंडळी या चहा प्रसादी घ्यायला येतं का नाही? चला असू द्या मग. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. चला.
रामकृष्ण हरी. नर्मदे हार. मन मनी गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने शांतीसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदा अक्का जायखेडेकर, यशवंतराव महाराज सटाणा यांच्या प्रेरणेने चालत आलेले आशीर्वादाने चालत आले. तुम्ही स सगळे परिक्रमावासींचे आईवडील, तुम्ही सगळे व्हिडिओ बघता, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, म्हणून आमची मा नर्मदा परिक्रमा पूर्णत्वाला जात आहे. आणि आम्ही आता सूर्यकुंड, सूर्यकुंड म्हणजे इथं हनुमान दिवसातून तीन वेळा रूप बदलतं, असा मी फोटोसुद्धा घेतलेला आहे एक, कारण तिथं लिहिलेलं आहे. आणि आता आम्ही या सर्व परिक्रमावासी या गेटमध्ये प्रवेश करणार आहोत. आणि प्रवेश करताना प्रवेश करताना ही परिक्रमावासी मंडळी येत आहेत. चला मंडळी, नर्मदे हार. बघा लगेच स्वागत केलं, नर्मदे हार. आता मंडळी गेटमध्ये प्रवेश करत आहेत. सुंदर आश्रम व्यवस्था आहे. नर्मदे हार. हे बापू आहेत, हे पला आप्पा आहेत, हे बेडी साहेब आहेत जोरणचे तात्या. चला पप्पा, हार. प्रवेश झालेला आहे गेटमध्ये आता. हे पहा, हा गेट आहे आणि हा आश्रम. हे पहा, या लगेच भोजन बन रहा है, आधा घंटा लगेगा, <laughs> लगेच आहे. हे पहा महाराजजी, महाराजजींचं काम चालू आहे. महाराजजी नर्मदे हार. बघा लगेच परिक्रमावासियांची सेवा लगेच सुरू, विनामूल्य सगळं असतं.
कुठून असतं, कुठून आहे तुम्ही?
आम्ही महाराजजी नाशिक, महाराज नाशिकचे.
नाशिक. मी पण नाशिकचा, प्रॉपर नाशिक, इंदिरानगर, प्रॉपर नाशिक.
कुठं गाव? गाव इंद्रनगर, प्रॉपर नाशिक. बघा आता हां, तीन वर्ष तीन महिना तेरा दिवसची परिक्रमा.
तीन वर्षाची परिक्रमा आहे. मी माझी पत्नी आहे. मी माझी पत्नी दोघंही आहे.
दोघे आहेत. वा वा. आपलं नाव, शुभ नाव?
प्रभाकर पाटील.
प्रभाकर पाटील. वा वा.
हां, फेब्रुवारी एकवीस.
केव्हा केव्हा उचलली होती? मागच्या वर्षी एकवीस फेब्रुवारी एकवीसला उचलली होती त्यांनी.
हां, आता दोन फेब्रुवारी चोवीसला तीन वर्ष होतील.
हां, असंच फेब्रुवारी चोवीसला तीन वर्ष होती.
तीन वर्ष होतील.
हां, चतुर्मास कुठं कुठं केला? दोन.
चातुर्मास एक बडगावला केला, कसरावतजवळ, दुसरा ओरी कोटेश्वर महादेव,
हो, कोटेश्वर. हां, कोटेश्वर महादेव, बरोबर.
हा कुसुम माता, आणि तिसरा नेमावरला केला.
कसं वा वा वा. बघा मंडळी, आणि आता त्यांचा प्रतीचा प्रवास ओंकारेश्वरकडे चालत आहे आणि ते फेब्रुवारीमध्ये त्यांचं तीन वर्ष तीन महिने तेरा दिवस होईल अशी एक असं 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 असं.
आता इथे आठ दहा दिवस झाले इथेच आहे.
हां, हो, सेवा करतायत.
हां, आता इथे जरा सेवा करतोय.
वा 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 वा. नर्मदे यार, आनंद वाटला, आनंद वाटला मराठी. बघा आम्ही सटाणा तालुका, हो, तळवाड म्हणून गाव आहे.
तुम्ही कुठले? सटाणा तालुका. हां, तळवाड.
तळवाडे, हो हो, तळवाडे दिगर म्हणून गाव आहे.
हां, तळवाडे माहीत आहे ना. हां,
हो हो.
ते माई बोलवत राहते.
चालेल. माई बोलत राहते. मायाची एक वेगळीच वेगळंच आहे.
हा, ते वेगळं आहे.
आणि त्याला काय आहे, दरवर्षी कोणी नवीन विचारतं मला, तात्या यावर्षी बी जाल का?
हा हा हा
मग मी एक विचार करतो, म्हणजे तुम्ही जर याल तर आमची होऊन जाईल. मग मी एक विचार करतो, आपल्यामुळे जर यांची होत असेल तर मग आपण कशाला थांबायचं घरी, बस म्हणून निघायचं.
आपल्यामुळे होईल. बरोबर आहे, बरोबर.
जोपर्यंत आपल्याला साथ मिळते शरीराची, आयुष्य चांगलं करू. चला हे पहा इथं आता इथं हे पहा लगेच चालू आहे स्वयंपाक. बघा भंडारा लगेच चालू. नर्मदे हर सेवेका, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. भोजन बना रहे हैं हम.
हा ना, हा ना, हा ना, बन रहे ना. बघा फ्लावर ते लगेच बन रहे. चला मग रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
मध्ये
रामकृष्ण हरी. मन म्हणे गुरुवारी माऊली गुरु श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने आमची चालत आलेली मा नर्मदा परिक्रमा परिक्रमातील आजचा आमचा चौसष्टावा दिवस आणि तारीख सव्वीस बारा दोन हजार तेवीस या दिवशी आम्ही या शॉर्टकट मार्गाने आलो. सागर टोला इथून आता हा मार्ग निघालेला आहे. नवीन दोन वर्षापासून चालू झालेला आहे. जवळजवळ चाळीस एक किलोमीटरचा फरक पडतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या सागर टोल्याला तिथं बोर्ड लावलेला आहे. आणि मग रात्री आम्ही समनापूर इथं मुक्काम होतो. समनापूरवरून निघून आता आम्ही अमन अमरपूर या गावी आलो. आणि इथं आल्यानंतर या व्यक्तीने आवाज दिला, महाराजजी चहा पी जा. महाराजजी चहा पिलो, पण चहा प्यायला बोलवलं आणि फुल नाश्ता दिला. जिलबी काही ते काय असेल ते दिलं दिलं. आणि त्यांनी सांगितलं की मैं आपके लिए प्याज नहीं डालूंगा, ते प्याज भी नहीं डाला है, पण लेकिन दिया है, बहुत प्रेम से नाश्ता दिया है और प्रेम से कुछ नहीं लिया. हमने पैसे देने के किया तो पैसे नहीं लिए. आप परिक्रमावासी की सेवा करते हैं.
जी जी.
हाँ, कोई भी परिक्रमावासी आया तो इनकी सेवा कर रहे.
उनकी सेवा होती है, भोजन प्रसादी सबकी व्यवस्था यहाँ पे, रहने की व्यवस्था, सब व्यवस्था.
भोजन प्रसादी राहण्याची सगळी व्यवस्था करतायत ते. बघा, त्यामुळे तुम्हाला जर शॉर्टकटने यायचं असेल तर मी आम अमरपूर येथे, त्यांचं नाव, आपलं नाव सुंदर यादव आणि हां अमरपूर इथं तुम्ही या आणि इथं विचारा आम आप सुंदर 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 यादव यादव हॉटेल विचारायचं, तुमची सगळी व्यवस्था होईल.
सुंदर यादव, अमरपुर, अमरपुर यादव यादव होटल.
त्यामुळे या मार्गे जर आले तर हा व्हिडिओ बघून तुम्ही येऊ शकता. चला मग मंडळी, आता मंडळीने चहा नाश्ता घेतलेला आहे आणि आता आम्ही पिशव्या उचलण्याच्या तयारीत आहोत आणि पुढील मार्गस्थ आम्ही आता पुढील मार्ग कोणचा हे गाव धाय धाय सलवा गोगरी रामनगर असा हा रस्ता अगदी शॉर्टकटने जातो आहे.
ये आगे सलपुर, सलवाह, सलवाह घुघरी रामनगर महाराज महाराज।
या मग मंडळी, हां परिक्रमात एक वेगळीच मजा असते आणि परिक्रमा करत असताना वेगळाच वेगळा अनुभव येत असतो. बघा ना, आपलं काही नातं नाही यांच्याशी, काही कुठे काही काहीच नाही, परत त्यांना भेटू का नाही, पण तरी इतके जीव लावतात, इतके जीव लावतात, काय सांगावं. हे मैयाची किमया आहे आणि मैया सगळे करून घेते, त्यामुळे चिंता करण्याचे काही कामच नाही. फक्त नर्मदा परिक्रमेला निघा, काही आणू नका तरी सगळं होतं. चला मग मंडळी, हां आज नाही या वर्षी जमलं तर पुढच्या वर्षी या. हा, चला मग. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे मात गंगे हर, जटाधारी शंकरे हर, नमः पार्वते तदेव, हर हर महादेव की जय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.